तुला फोन केलता बघ मी, तलवारी पाहिजेत म्हणून.
काय मटर फिटर करायचं काय कोणाचा?
त्याचाच करायचं आहे.
नाही रे येड्या, ते आता हा, हा.
ऐक ना भाऊ, ऐक ना, त्याला एकदा असलं हाणलं होतं म्हणशील, असलं हाणलं होतं म्हणशील पोलिसांनी, ते त्याला औषध पाजलं होतं.
हम्म. हम्म. पण मी काय म्हणालो आता,
हा हा.
हॅलो. मग आता मॅटर सॉल्व्ह झाला असेल ना?
नाही,
मग आता मॅटर काय नेमकं मला काय कळणार गेलं.
त्याला खलास करायचंय असं मॅटर आहे.
<laughs> बंद झालास काय?
हा
बंद झालास काय?
नाही बघ, नाही मी असं सांगेन त्याला खलास करायची.
हम्म. नाही नाही, अरे ऐक ना, ते जेलमध्ये जे दोस्त आहेत का आपले?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.